इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
अज्ञात वाहनाने दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेत दोन सख्खे भाऊ जागीच ठार झाले. ही घटना राधानगरी फोंडा राज्य मार्गावर अभयारण्य क्षेत्रातील मांडरेवाडी शेळप दरम्यान अपघात झाला. यामध्ये sindhudurg जिल्ह्यातील Kudal तालुक्यातील सोनवडे तर्फ कळसुली दुर्गनगर राणेवाडी येथील दोन सख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सुजल चंद्रकांत राणे वय वर्ष 20 व सचिन चंद्रकांत राणे वय वर्ष 23 असं त्यांची नावं आहेत. अज्ञात वाहनाची जोरदार धडक बसल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला असल्याची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. हा अपघात बुधवारी सायंकाळी झाला. याबाबत अधिक माहिती अशी की सुजल व सचिन हे दोघे सख्खे भाऊ आपल्या ताब्यातील दुचाकी क्रमांक MH 07 AQ 9741 घेऊन कोल्हापूर येथे जाण्यासाठी घरातून बुधवारी सकाळी 6 वाजता बाहेर पडले. सचिन हा कोल्हापूर येथे एका हॉटेलमध्ये कामाला होता. पावसाने हाहाकार उडाला होता, त्यामुळे ज्या हॉटेलमध्ये सचिन कामाला होता त्या हॉटेलमध्ये पाणी भरल्यामुळे ते हॉटेल बंद होतं. ते दोघेही तेथे न थांबता माघारी परतले. आपल्या मूळ गावी निघाले असतानाच मांढरेवाडी शेळप दरम्यान असलेल्या ओढ्याजवळ आल्यावर त्यांच्या ताब्यातील दुचाकीला समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाची जोरदार धडक बसली. एवढेच नाही तर धडक बसलेलं वाहन त्यांच्या डोक्यावरून गेलं असावं असाही अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्याचं कारण म्हणजे दोन्ही भावांच्या डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता आणि त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.